एकनाथ शिंदे यांच्याबद्दल तो शब्द वापरल्याने शिवसैनिक आक्रमक प्रतिकात्मक पुतळ्यास जोडे मारून निषेध स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे एका विडंबनात्मक काव्याच्या माध्यमातून खिल्ली उडवल्यानंतर शिवसैनिक आक्रमक झाले होते शिवसेनेच्या वतीने सांगलीतही जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकात शिवसैनिकांकडून स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या प्रतिकात्मक आला कॉमेडीच्या नावावर कायम ट्रॅजेडी निर्माण करणारा हा कुणाल कामरा यांनी जे वक्तव्य गाण्याच्या माध्यमातून आमच्या पक्षाचे मुख्य नेते व या राज्याच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विरुद्ध केलेल्या वक्तव्याचा आज सांगली जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध केलेला आहे त्याचा प्रति पुतळा या ठिकाणी करून त्याला पायानं तुडवून या ठिकाणी आम्ही उत्तर दिलेलं आहे परंतु अशा पद्धतीचं वक्तव्य करणाऱ्या कुठल्याही नेत्याला सामाजिक क्षेत्रातला असो किंवा कोणत्याही क्षेत्रातला असो त्यांना आम्ही सांगू इच्छितो सत्ताधारी पक्ष आहे म्हणून एका चाकोरीत राहून या ठिकाणी आंदोलन करतोय परंतु आमच्या नेत्याच्या विरोधात पुन्हा जर अशा पद्धतीचं जहाल वक्तव्य कराल तर त्यांना जशास तसं उत्तर या ठिकाणी देऊ त्याला महाराष्ट्र फिरू देणार नाही या ठिकाणी आम्ही सांगली जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी ग्वाही देतो खऱ्या अर्थानं रात्री बारा नंतर यानं ज्या नेत्याला ट्विट केलं आमचा संशय असा आहे की त्या नेत्यांच्याकडून मिळालेल्या सुपारीमुळेच त्यानं हे वक्तव्य केलं असावं आणि याचा तपास होऊन त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि या ठिकाणी आम्ही सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस प्रमुखांकडे मागणी करणार आहोत